निवडणुकीच्या दिवशी दुकानं बंद राहिल्यामुळे आमचे नुकसान झालं आहे, त्याची नुकसान भरपाई द्या. दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांनी केली निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी मागणी. सविस्तर वृत्त. निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या परिघामध्ये असलेली आस्थापनं पूर्णतः बंद ठेवावीत, कोणतेही व्यवहार करू नयेत अशी लेखी सूचना ही सर्व शंभर मीटर परिघातील मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिघातील व्यापाऱ्यांना गेल्यामुळं त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी मतदानाच्या दिवशी व्यापार बंद राहिला, त्यामुळे व्यापाऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. आणि याच भावनेतून आज दापोली व्यापारी संघ तालुका व्यापारी संघटना दापोली, दापोली व्यापारी महासंघ दापोली, जालगाव पंचक्रोशी व्यापारी असोसिएशन जालगाव अशा सर्व संघटनांच्या मिळून एकत्रितरित्या संघटितपणे आज दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी मागणी केली आहे. निवडणुकीच्या दिवशी जे आमचं नुकसान झालं आहे ती नुकसान भरपाई आम्हाला मिळावी, त्याचप्रमाणे ही जाचक अट किंबहुना हा कायदा रद्द करावा, पुढील निवडणुकीच्या वेळी आम्हाला दुकाने उघडी ठेवण्याची मुभा द्यावी, किंबहुना ही जाचक अट रद्द करावी, कायदा रद्द करावा आणि झा यावर्षी झालेलं जे आमचं नुकसान आहे त्याची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी निवडणूक निर्णय अधिकारी दापोली, निवडणूक निर्णय अधिकारी रत्नागिरी जिल्हा आणि मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांनी लेखी स्वरूपात आज केली आहे. या निमित्ताने बहुसंख्य व्यापारी आज प्रांताधिकारी दापोली कार्यालय येथे एकवटले होते. आता या निवेदनानंतर निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक आयोग हे मतदानाची उद्याची का कार्यप्रणाली पूर्ण झाल्यानंतर काय उत्तर देतात याकडेच सर्व व्यापाऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांनी निवडणुकीच्या दिवशी व्यापार बंद राहिल्यामुळे जे नुकसान झालं आहे त्याबद्दल आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशा स्वरूपाचं लेखी निवेदन आज निवडणूक निर्णय अधिकारी दापोली यांना सादर केलं. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.